नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये म्हणजेच Nilam's kitchen मध्ये. आज आपण एकदम झटपट आणि चविष्ट masala papad कसा बनवायचा ते पाहणार आहोत. आता महत्त्वाचं म्हणजे घरी तळलेला पापड हा थोडा वाकडा तिकडा होतो, तर तो वाकडा न होता सपाट कसा ठेवायचा याच्यासाठी मी इथे एक ट्रिक सांगितली आहे. चला तर मग पाहूया पापड कसा बनवायचा ते. इथे मी सर्वात आधी काही भाज्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत, म्हणजे कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, आणि मसाल्यामध्ये मिरची पावडर, काळी मिरी पावडर, लिंबू आणि शेव घेतलेला आहे. आता कढईमध्ये तेल मी आधीच तापत ठेवलेलं होतं. तेल जास्त कडकडीत गरम करायचं नाही आहे, नाहीतर त्याने आपला पापड करपतो. आता इथे माझं तेल व्यवस्थित गरम झालेलं आहे, याच्यामध्ये मी पापड टाकते. हे बघा, हा पापड दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायचा. तेल थोडंसं निथळलं की तो एका प्लेटमध्ये ठेवून त्याच्यावर दुसऱ्या प्लेटने हलकंसं दाबून घ्यायचे. दाबल्यानंतर हा पापड बघा एकदम हॉटेलमध्ये असतो तसा सरळ झालेला आहे. बऱ्याचदा घरी तळलेला पापड हा बाजूने थोडासा वाकडा होतो. ही ट्रिक वापरून जर पापड तळाल तर पापड अजिबात वाकडा होणार नाही. इथे मी दुसरा पापड टाकलेला आहे तेलामध्ये, तो देखील दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून थोडंसं तेल नितळलं की एका प्लेटमध्ये काढून दुसऱ्या प्लेटने त्याला वरून हलकंसं दाबून घ्यायचे. हे पहा, अगदी कुठेही न वाकडा होता पापड एकदम सरळ झालेला आहे. आता तुम्ही याच्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या आवडतात त्या भाज्या घालू शकता, जसं की बारीक चिरलेला कोबी, किसलेला बीट, किसलेलं गाजर. पण इथे मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ज्या नॉर्मल मसाला पापडवरती भाज्या असतात त्याच घातलेल्या आहेत. जसं की कांदा घातला आहे, टोमॅटो घातला आहे, त्यानंतर मी याच्यावरती मीठ घातलं आहे, मिरची पावडर घातली आहे, काळी मिरी पावडर, त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि हो थोडासा लिंबाचा रस पिळला की अजूनच मजा येईल. हे सगळं झाल्याच्यानंतर याच्यावरती आपण ती शेव टाकणार आहे. हां, पण शेव टाकताना अजिबात कंजूसपणा करायचा नाही, शेव भरपूर टाकायची, त्याने पापडाला खूप छान चव येते. तुम्ही हा पापड नक्की घरी करून पहा आणि कसा झाला आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका, म्हणजे ज्या काही नवीन रेसिपी येतील त्या तुम्हाला बघता येतील. तर या ठिकाणी तयार आहे आपला झक्कास असा masala papad. धन्यवाद.